नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. साड्यांमध्ये आपल्याला नेहमीच नवनवीन ट्रेंड पाहायला मिळतात. कधी पैठणी, कधी सिल्क, कधी कांचीपुरम, पण तुम्ही ही साडी कधी पाहिली नसेल. या साडीचे नाव आहे कसू. ही साडी केरळमधील प्रसिद्ध साडी आहे. या साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे ही साडी मोती या रंगाची आहे. साडीची बॉर्डर ही गोल्डन जरीची असल्यामुळे या साडीला कसू असे नाव पडले असे म्हटले जाते. कसू साडी ही केरळमधील विशेष लग्न समारंभामध्ये, कार्यक्रमांमध्ये किंवा खास प्रसंगी नेसली जाते. कसू साडी केरळमधील एखाद्या शुभप्रसंगीसुद्धा नेसली जाते. कसू साडीमध्ये आपल्याला अनेक व्हरायटी पाहायला मिळतात. यामध्ये कॉटन, सिल्क अशा साड्यांची व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते. कसू साडी पाच हजार रुपयापासून तुम्हाला पुढील किमतीत मिळू शकते. कसू साडीमध्ये सध्या एम्ब्रॉयडरी वर्क केलेल्या साड्यासुद्धा पाहायला मिळतात. कसू साडीचे वैशिष्ट्य ही घातल्यानंतर एकदम सात्विक व निर्मळ वाटते आणि स्वच्छ वाटते. कसू साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातले तर खूप सुंदर दिसते. कसू साडी ही दिसायला खूपच अप्रतिम आहे. तुम्हाला एखाद्या कार्यक्रमासाठी खास तयार व्हायचे असेल किंवा सर्वांमध्ये वेगळे तयार व्हायचे असेल तर तुम्ही अशा कसू साड्या नक्कीच निवडू शकता. कसू साडी दिसायला एकदम फ्रेश कलरमध्ये मिळते. मोती कलर असल्यामुळे ही साडी कोणीही घातली तर खूपच सुंदर दिसते. तुम्हाला ट्रेडिशनल व मॉडर्न लुक करायचा असेल तर तुम्ही नक्कीच अशा कसू साड्या घालू शकता. मैत्रिणींनो, कशा वाटल्या या कसू साड्या? केरळमधील लोकप्रियतेने घातल्या जातात. तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.